लोणंदमध्ये आम खेळा आमचे लहान खेळाडू राज्यस्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेमध्ये गेले आणि तिथं त्यांनी चांगल्या प्रकारचं यश संपादन केलं. त्याबद्दल त्यांचा लोणंदमध्ये सत्कार करण्यात आला. तसेच येणाऱ्या सहा तारखेला ते मथुरा येथे नॅशनल लेवलला खेळण्यासाठी जाणार आहेत. तरी त्यांच्याकरता शुभेच्छा देतो आणि थांबतो.
लोणंद येथे आयोजक आणि सं संयोजक जे आहेत त्यांनी जे आपल्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि त्यांची प्रेरणा आणि त्यांना इन्स्पिरेशन केलं, त्यांचा खूप मोठा असं कौतुक सोहळा केला आणि त्या राज्यस्तरीय स्पर्धेत त्यांनी जे यश संपादन केलं, आता पुढे ते नॅशनल लेवलला खेळणार आहेत. तर नॅशनल लेवलला खेळण्यासाठी ते मथुरा येथे जाणार आहेत. त्याच्यासाठी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात सगळ्यात मोठं कॉन्ट्रीब्युशन आणि जे हे आहे ते शुभदा झनझने मॅडम यांचं आहे. त्यामुळं अशी अपेक्षा व्यक्त करते की त्यांनी अजूनही मुलांना तेवढाच सपोर्ट करावा आणि त्यांना मथुरा येथे खेळण्यास बरोबर घेऊन जावे.
आज इथे जे मान्यवरांनी ह्या मुलांचा जो सत्कार केला त्याबद्दल मी खूप आभारी आहे. सर्वात प्रथम तर मी सर्वात जास्त आभारी आहे शुभदा मॅमचं, कारण त्यांनी ह्या मुलांमध्ये एक म्हणजे काही शक्ती बघितली की जी तिने पूर्ण करून दाखवली. फक्त आता माझी एवढीच एक विनंती आपल्या लोणंदच्या सर्व पालकांना की मुलींना खेळण्यासाठी बाहेर पाठवा, कारण आज मी जेव्हा नाशिकला मी स्वतः गेलेले ह्या मॅचेस बघायला, तिथे आपल्या साताऱ्याची टीम नव्हती मुलींची. म्हणजे मला माझ्या मुलीला मला मुंबई किंवा नाशिक टीम ह्या दोन टीमचे ऑप्शन्स होते जी त्याच्यातून तिला खेळवावे लागले. पण असं पुढे होऊ नये, लोणंदच्या मुलीला सातारा टीममधूनच खेळता यावं ही माझी विनंती सर्व पालकांना आणि हे पूर्ण करावं. धन्यवाद.
आज या ठिकाणी लोकानंद प्रतिष्ठान या प्रतिष्ठानच्या वतीनं या लोणंदमधील कर्तृत्ववान आणि कर्तृत्वग्राह विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याची संधी आम्हाला मिळाली. याबद्दल या शुभदा मॅडम यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या मुलांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.